तर शेतकरी मित्रांनो, खरंच कर्जमाफी होणार का बघूया. नमस्कार शेतकरी मित्रांनो. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिबा फुले शेतकरी कर्जमाफी योजना आपल्या देशात सर्व सर सरकारद्वारे देशातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करण्यासाठी वेळोवेळी विविध प्रकारची कर्जमाफी योजना केली जाते, ज्यामध्ये सरकारद्वारे एक निश्चित रकमेपर्यंत शेतकऱ्यांचे कर्ज माफ केले जाते. तर शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्यांना कर्जाच्या ओझ्यातून मुक्त करता येईल, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक आणि सामाजिक त्यासाठी आता आपल्या महाराष्ट्र सरकारने सुद्धा अशी एक योजना चालू केली आहे, ज्याने सर्व शेतकऱ्यांना कर्ज माफ होऊन होऊन जाईल. या योजनेत अंतर्गत महाराष्ट्र सरकारद्वारे जे शेतकरी कर्जबाजारी झाले आहेत त्या शेतकऱ्यांना जास्तीत जास्त दोन लाख रुपयेपर्यंत कर्जमाफी केली जात आहे. तर शेतकरी मित्रांनो, जे आपल्या आर्थिक ताणामुळे कर्ज फेडू शकत नाही आहेत, त्यामुळे शेतकऱ्यांवर कर्जाचा मानसिक ताण कमी होईल आणि ते आपल्या शेतीसंबंधित क्रि क्रियाकलापावर व्यवस्थित लक्ष केंद्रित करण्यासाठी सक्षम होतील. तर शेतकरी मित्रांनो, म्हणून जर तुम्ही महाराष्ट्रातील रहिवासी शेतकरी असाल आणि त्यांनी शेतीसाठी कर्ज घेतले असेल तर तुम्ही या योजनेअंतर्गत आपला अर्ज भरून सरकारद्वारे आपले अर्ज माफ करू शक शकता. तर शेतकरी मित्रांनो, पण तुम्ही अद्याप या कर्जमाफी योजनेतील अर्ज भरला नसेल तर तुमच्यासाठी आमचे हे आर्टिकल खूप महत्त्वाचे आहे. तर शेतकरी मित्रांनो, कारण आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला आम्ही योजनेसाठी अर्ज कसा भरायचा, या योजनेचे लाभ, योजनेत कोण कोण पात्र ठरेल, आवश्यक कागदपत्रे या सर्वांची माहिती देणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. तर शेतकरी मित्रांनो, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेसाठी पोर्टलवर आहे. तर शेतकरी मित्रांनो, ही यादी केवळ सार्वजनिक सेवा केंद्राद्वारे पोर्टलद्वारे मिळू शकते. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेअंतर्गत दोन हजार वीस एकवीस या कालावधीसाठी वर्षासाठी सात कोटी रुपयांची तरतूद करण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, या निधीतून एक पॉईंट तीनशे सहा कोटी रुपये काढण्यास महाराष्ट्र सरकारने मान्यता दिली आहे. आत्तापर्यंत राज्यातील पंचवीस पॉईंट सत्याहत्तर लाख खातेधारकांना सोळा पॉईंट सहाशे नव्वद कोटी रुपयांची कर्जमाफी देण्यात आली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आता या योजनेचा पहिला टप्पा मार्चपासून सुरू होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, खरंच होणार होता, पण तो काही कालांतराने झालेला नाही. म्हणजेच काही शासकीय पद्धतीमुळे झालेला नाही. दोन हजार चोवीसचा लाभ होऊन आता राज्यातील सर्वांनी सांगितलेलं आहे की आता आपली कर्जमाफी थांबणार नाही, आपलं कर्जमाफी झाल्याशिवाय राहणार नाही. तर शेतकरी मित्रांनो, राज्यातील इच्छुक लाभार्थी लवकरच या योजनेअंतर्गत अर्ज करून लाभ घेऊ शकतील. विधानसभेचे अधिवेशनात संपवणार संपल्यानंतर राज्यातील झालेल्या परिषदेला संबोधित करताना करताना मुख्यमंत्री ठाकरे म्हणाले की कर्जमाफी योजनेत किमान कागदपत्रे सादर करावी लागतील आणि कोणतीही अडचण येणार नाही. कर्जमाफीची रक्कम लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यात वर्ग करण्यात येणार आहे. तर शेतकरी मित्र असल्याचे राज्य सरकारचे म्हणणे आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच नवनवीन अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.